नमस्कार, मी BR Pawar, LADHAU NARI NEWS NETWORKमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीला मनसे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मोदी सरकारला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्या बिनशर्त पाठिंब्यामध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून प्रमुख मागणी केली होती. खरं तर कालचा दिवस शारदीय नवरात्र व घटस्थापनेचा दिवस आणि याच दिवशी मराठी भाषेला अभिजात दर्जा केंद्र सरकारने दिला, त्याबद्दल मोदी सरकारचे मी मनपूर्वक अभिनंदन करतोच. त्याचबरोबर माझ्या तमाम महाराष्ट्रातील जनतेचं सुद्धा मी अभिनंदन करतो. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा याकरता लेखक, साहित्यिक, समाजसेवक, राजकीय नेते यांनी तर पुढाकार घेतलाच, परंतु मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालाच पाहिजे असे ठणकावून सांगणारे मनसे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या कसोटीच्या प्रयत्नाला यश तर मिळालंच, त्याबद्दल मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचंसुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. गेली कित्येक वर्षाची असलेली मागणी ही ऐन महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने पूर्ण केलेली आहे. याबद्दल समाजातून अनेक तऱ्हेचे प्रश्न उद्भवले जातात. लोकसभेच्या निवडणुकीचा तर धसका मोदी सरकारने घेतला नाही ना, असा सवालही सर्वसामान्य जनतेतून येत आहे. शारदीय नवरात्रोत्सव व घटस्थापनेच्या दिवशी केंद्र सरकारने ऐतिहासिक मोठा निर्णय घेऊन मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आहे. याबद्दल सर्वसामान्य
जय शिवराय. आज देशाचे लाडके पंतप्रधान यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे. त्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे जाहीर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आभार मानतो. आणि हा लढा सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व महाराष्ट्र सैनिकांनी लढलेला आहे. त्याचबरोबर लोकसभेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी नरेंद्र मोदींना स्पेसिफिक फक्त मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि ते काम नरेंद्र मोदी साहेबांनी चोखपणे बजावलेले आहे. त्याबद्दल नरेंद्र मोदी सरकारचे मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे व महाराष्ट्र सैनिक या नात्याने आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या नारी शक्ती चॅनेलचे व आता चालू असलेल्या दुर्गा उत्सवानिमित्त सर्व तमाम हिंदू बांधवांचे मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी शिवाजी जाधव. LADHAU NARI NEWS चॅनेलला माझ्या शुभेच्छा. मराठी भाषेला
अभिजात
अभिजात दर्जा मिळाल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे, केंद्र सरकारचे मनापासून आभारी आहे.
एक केंद्र सरकार,
असेच मराठी भाषेबद्दल भरपूर वर्ष झाले की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्याबाबत खूप प्रयत्न केले, पण गेले कित्येक वर्षापासून हे प्रयत्न चालू होते, पण त्या लढ्याला यश आले नाही.
प्रेम.
पण या भाजप सरकार, महायुतीच्या सरकारने, केंद्र सरकार, राज्यातील सरकार यांनी, नरेंद्र मोदी सरकारने या मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त केल्याबद्दल, दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
नरेंद्र मोदी.
आज इथं मी LADHAU NARI चॅनेलला खूप खूप शुभेच्छा देतो. तळागाळापर्यंत ही जे चॅनेल पोचलं त्याच्याबद्दल मनापासून आभार आणि दुर्गादेवीच्या खूप खूप शुभेच्छा. गेल्या अनेक वर्षापासून सन्माननीय आमचे राजसाहेब ठाकरे यांनी मराठी भाषेच्या संदर्भातचं आंदोलन वेळोवेळी अनेक महाराष्ट्र सैनिकावर केसेस झाल्या, जेलमध्ये बसले. त्याच्यातला मी एक कार्यकर्ता म्हणून अनेक वेळा जेलमध्ये या मराठी भाषेची पण सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जे मराठी भाषेला दर्जा अभिजात दर्जा दिल्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार. आणि माझ्यासारखा एक ते आंदोलन केलं, त्या आंदोलनाला यश आलं मराठी भाषेला, म्हणून खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.